चला आज दाखवते मुळाच्या पानांची भाजी. खूप भ भन्नाट लागते हे पानांची भाजी आणि तुम्ही कधी खाल्ली नसेल, केली नसेल तर आज नक्की बघा ही भाजी. आता ही स्वच्छ धुवून घेऊ, कारण कीटक असतात किंवा कीटकनाशक फवारणी मारलेली असते, म्हणून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आणि ते एखादं पिवळं पान असेल तर ते काढून टाकायचं त्याच्यामधलं. आणि आता ही बारीक कट करून घेऊ अशा प्रकारे. तुम्ही मेथीची, पा शेपूची, तांदळीची भाजी खाल्ला असाल, ही भाजी खाल्ली नसेल तर नक्की करून बघा, खूप भन्नाट लागते भाकरीसोबत. आणि आता ही कट करून झालेली आहे, त्याच्यासाठी लागणारा कांदा घेऊ. अर्धा कांदा वापरलेला आहे, तुम्ही एक देखील घेतला तरी चालू शकतो. आता ह्याला जाडसरच कट करून घ्यायचं आहे. आणि ह्या दिवसामध्ये ना मुळं भरपूर येत असतात आणि त्याला पानं देखील ताजी ताजी असतात आणि हे एकदम असं कवळी कवळी असतात, ती घ्यायची. आणि एक्स्ट्रा जर पानं हवी असतील तर त्या भाजीवाल्याकडून मागून घेऊ शकता. आता कांदा कट करून झाला आहे, लोखंडी तवा वापरला आहे भाजीसाठी. एक मोठा चमचा तेल घातले, त्याच्यामध्ये कांदा आणि मिरची आता परतून घेऊ. एकच मिरची वापरले, तिखट जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर एखादी मिरची जास्त वापरू शकता. आता ही कट केलेली पानं त्याच्यामध्ये ॲड करायची आहेत. आणि ताट न झाकता झाकणवरती झाकायचं नाही भाजी पालेभाजी करताना, नाहीतर काय होतं पालेभाजी काळी पडते. बिन झाकण लावता आपण ही भाजी शिजवणार आहोत. ते एक चमचाभर डाळ घातलेली आहे मसुराची. आता अर्धा अर्धी वाटी त्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी आणि परतून घ्यायचं आहे त्याला. एक पाच दहा मिनटामध्ये ही भाजी शिजते, फार असा काही वेळ लागत नाही या भाजीला आणि पटकन होते. आता एक चमचाभर त्याच्यामध्ये घालू शेंगदाण्याचे कूट आणि त्याच्यातच मीठ घेतलेलं आहे ते देखील त्याच्यामध्ये परतून घेऊ. आणि जास्त काय आता परतावा लागत नाही, शेंगदाण्याचं कूट घातलं की लगेच काढायचं. आणि शेवटी का मीठ आणि कूट वापरले, कूट भाजी चिकट होते म्हणून. आता तयार झालेली भाजी काढून घेऊ आणि ग गरमागरम इथं तयार झालेली अशी भाकरी घ्यायची आणि मस्त भाकरीवरती त्या भाजीवरती ताव मारायचा. चला तर मग माझे रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन, तोपर्यंत धन्यवाद.